नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता बारावी भूगोल या विषयाच्या संदर्भातील फरक स्पष्ट करा या प्रश्नाचे I am P question आज आपण पाहणार आहोत. बोर्ड परीक्षेच्या संदर्भात भूगोल विषयाचे आपण जवळपास बऱ्याच प्रश्नांच्या संदर्भातले V I M P question upload केलेले आहेत. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला हे सर्व व्ही I am P क्वेश्चनची प्लेलिस्ट पाहायला मिळेल आणि सर्व प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेच्या संदर्भात आपण जे महत्त्वाचे प्रश्नांचे व्हिडिओ अपलोड करतो आहे त्या संदर्भात काही विद्यार्थ्यांचं कमेंट आहेत की सर त्यांची उत्तरं देखील अपलोड करावीत, परंतु आता वेळ फार कमी आहे. हे महत्त्वाचे प्रश्न शोधण्यामध्येच वेळ फार जातो आहे आणि उत्तरं शोधून ते अपलोड करायला फार वेळ त्याच्यातच जाऊ शकतो. तर त्यामुळे आपण फक्त प्रश्न अपलोड करतो आहे. तुमचा अभ्यास झालेला असेल तर फक्त परीक्षेला जाण्यापूर्वी ह्या प्रश्नांची उत्तरं येतात का हे एकदा कन्फर्म करून जा. जर येत नसेल तर पुन्हा एकदा त्याच्यावरती फोकस करा आणि परीक्षेच्या काही तास आधी का होईना आपण त्याच्यावरती जर नजर फिरवली तर परीक्षेत कमीत कमी तुम्हाला त्याचे उत्तरं लिहिण्या इतपत तरी उत्तरं आठवू शकतात. त्यासाठी हे इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न आपण अपलोड करतो आहे. फरक स्पष्ट करामध्ये कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत जे काही बोर्ड परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये जे जे प्रश्न विचारले गेले त्या प्रश्नांचा एकंदरीत अभ्यास करून हे प्रश्न इम्पॉर्टंट वाटत आहे. चला पाहूयात कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर पहिला फरक या ठिकाणी घेतला आपण लोकसंख्या संक्रमणाच्या टप्प्यांवरती आधारित असलेला पाच टप्पे आहे. तर कोणतेही टप्प्याची कोणाशी जोडी लावून फरक विचारला जाऊ शकतो. हे सगळे टप्पे तुम्हाला माहिती असावे, जेणेकरून जो टप्पा विचारला जाईल त्या टप्प्याची माहिती तुम्हाला फरकामध्ये सांगता येईल. तर पहिला आणि पाचवा घेतला आहे तुम्ही, पहिला, दुसरा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे कोणत्याहीचीही फरक विचारला तर तो लिहिता येणं गरजेचं आहे. यानंतर दुसरा फरक आहे देणारा प्रदेश आणि घेणारा प्रदेश. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याचाही अभ्यास मला वाटतं आपला झाला असेल, नसेल झाला तर आत्ता पाहून घ्या. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे स्थलांतराचे आकर्षक घटक आणि अपकर्षक घटक. तर स्थलांतराच्या घटकांवरती डिपेंड असणारे देखील हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याची तयारी आपल्याला करावी लागणार आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे चौथा आहे केंद्रित वस्ती आणि विखुरलेली वस्ती. वस्त्यांच्या जे काही प्रकार आहेत त्या प्रकारानुसार देखील माहिती विचारली जाते. फरकांमध्येही त्या प्रकारच्या वस्त्या येऊ शकतात, तर त्याचीही आपल्याला तयारी करावी लागेल. यानंतर शेतीच्या प्रकारांच्या संदर्भात देखील फरक तयार होतात, जसे मळ्याची शेती, विस्तृत शेती आहे, हे ऑलरेडी पूर्वी विचारला गेलेला प्रश्न म्हणून मी इम्पॉर्टंट म्हणून घेतला. पण इतरही काही शेतीचे प्रकार आहेत, त्या प्रकारांचाही अभ्यास ठेवा. जर याच्यातला एखादा शब्द बदलून दुसरा एखादा शेतीचा प्रकार आला तर त्याची माहिती आपल्याला लिहिता येऊ शकेल. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे ढोबळ जन्मदर आणि ढोबळ मृत्यूदर. जन्मदर आणि मृत्यूदराच्या संदर्भात सिंगल कन्सेप्ट पण विचारले जाऊ शकते किंवा असे काही शब्द वापरून देखील ज्या संकल्पना तयार होतात तीही माहिती विचारली जाऊ शकेल. यानंतर आहे सात, विस्तारणारा मनोरा आणि संकोचणारा मनोरा. मनोरांच्या संदर्भातला हा पुन्हा एकदा प्रश्न आहे, तोही आपल्याला करून ठेवायचा आहे. त्यानंतर आहे खाणकाम आणि मासेमारी हे जे काही व्यवसाय आहेत त्या व्यवसायांच्या संदर्भामध्ये व्यवसाय या ठिकाणी घेतलेले आहेत. दोनच व्यवसाय घेतले, पण इतरही काही व्यवसाय आहेत तर त्यामध्ये कोणते इम्पॉर्टंट व्यवसाय आहेत त्याचा एकदा विचार करा, जेणेकरून त्याच्यावर जरी प्रश्न विचारला तरी तुम्हाला तो सोडवता येईल. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडं. पुढचा प्रश्न आहे प्राथमिक व्यवसाय आणि द्वितीयक व्यवसाय. व्यवसायांच्या बाबतीत देखील प्राथमिक, द्वितीय, तृतीय व्यवसाय जे आहेत त्या व्यवसायांचेही प्रश्न विचारा घेतला येऊ शकतात, तर त्याचीही तयारी आपण करून ठेवा. त्यानंतर वाहतुकीच्या संदर्भामध्ये हा प्रश्न तर खूप वेळा बोर्ड परीक्षेला जवळपास चार पाच वेळाला विचारला गेलेला आहे, जलवाहतूक आणि हवाई वाहतूक, तर त्या दोन्हीही प्रकारच्या वाहतुकींचा फरक करायचा आहे. त्यानंतर आहे प्राकृतिक भूगोल आणि मानवी भूगोल, ह्या दोघांचाही पण फरक तयार होतो, त्याही फरकाचा अभ्यास करायचा आहे. नेक्स्ट पुढचा आहे चौथा, रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. वाहतुकीच्या संदर्भामध्ये हे दोन प्रकार देखील पुन्हा महत्त्वाचे आहेत, त्याचाही अभ्यास करा. आणि शेवटचा पाहूयात आपण प्राकृतिक प्रदेश आणि राजकीय प्रदेश. तर एकंदरीत ह्या वर्षी दोन हजार पंचवीससाठी हे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत, महत्त्वाचे आहेत. या प्रश्नांची तयारी करूनच आपण परीक्षेला जावं. या व्यतिरिक्तही काही फरक विचारले जाऊ शकतील, परंतु इम्पॉर्टंट सगळ्यात जास्त हे आहेत, यांचा अभ्यास आपण करणं गरजेचं असणार. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.